तर मराठी अभिनेत्री रेश्मा शिंदे, किरण गायकवाड, शाल्व किंजवडेकर यांच्यानंतर मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्याने गुपचूप लग्न उरकल्याची बातमी समोर येत आहे. या अभिनेत्याचे फोटोज, व्हिडिओज सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. प्रेमाची गोष्ट या मालिकेत त्याने साकारलेली मिहिरीची भूमिका प्रेक्षकांच्या चांगलीच पसंतीत पडली होती. तर याने नुकतंच नऊ वर्षापासून रिलेशनशिपमध्ये असणाऱ्या चैताली पितळेशी लग्नगाठ बांधली आहे. राजस आणि चैतालीचा मोठ्या थाटामाटात लग्न सोहळा पार पडला. तर राजसने सोशल मीडियावर लग्नाचे फोटोज आणि व्हिडिओज शेअर केले आहेत. यामध्ये राजसने लग्नाच्या दिवशी राजेशाही पेहराव केल्याचं दिसत आहे. ऑफ व्हाईट रंगाचा त्याने आउटफिट घातला आहे, ज्यावरती सोनेरी रंगाचा फेटा देखील घातला आहे. तसेच राजेश यांची पत्नी चैताली यांनी पिवळ्या रंगाची नऊवारी साडी नेसलेली व्हिडिओज आणि फोटोजमध्ये पाहायला मिळत आहे. चैताली आणि राजेश लग्नाच्या राजेशाही लुकमध्ये अत्यंत सुंदर दिसत आहे.